वाढदिवस म्हटले की फुगे, हार, तुरे यांची सजावट दिसून येते. मात्र या सर्वांना फाटा देत एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी त्यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत याचा वाढदिवस कंदलगाव येथील मोहिनी वॉटर पार्क येथे संस्कार संजीवनी आश्रम हगलूर व प्रार्थना फाउंडेशन मोरवंची यांच्यासह शहरातील विविध अनाथ आश्रमातील मुलांसोबत साध्या पद्धतीने साजरा केला. आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे व आपल्या समाजाचे काही देणे आहे या उदात्त भावनेतून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. लक्ष्मीकांत याच्या वाढदिवसानिमित्त सर्व मुलांनी मोहिनी वॉटर पार्कमध्ये मनमुराद विविध खेळांचा, रेन वॉटरचा आनंद घेतला. यावेळी मुलांना स्नेहभोजन देऊन त्याच ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केला. तसेच संपूर्ण दिवस या मुलांसोबत मौज मजा केली. येथील चिमुकल्यांचा किलबिलाट आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पाहायला मिळाला. वाढदिवसाचा वायफळ खर्च टाळून अनाथ मुलांची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळे व आपले कर्तव्य आहे या समाजासाठी काहीतरी करणे व आपल्या आनंदात अनाथ मुलांना सामावून घेणे, त्यांची मदतरूपी सेवा करून त्यांचं दुःख कमी करणे म्हणून अनाथ मुलांसोबत वाढदिवस साजरा करत असल्याचे एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सांगितले. प्रार्थना फाउंडेशनचे संचालक प्रसाद मोहिते म्हणाले, मी गेली अनेक वर्षे अनाथांचा सांभाळ करताना महादेव कोगनुरे सारखे काही मोजकेच इथे येऊन भोजन सेवा देत असतात, कारण हा उपक्रम तुमचा, माझा, सर्वांचा आहे. येथील मुलामुलींचे संगोपन करून त्यांना त्यांच्या पायावर उभे करण्याचे काम कोणीतरी येऊन करत असतो. या प्रसंगी मंद्रुप मठाचे श्री निरंजन देवरू महाराज यांच्यासह फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, कोगनुरे परिवारातील सर्व सदस्य, मित्रमंडळी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.